काहीतरी चमचमीत खायचं मन झालं होतं, आंबट गोड असं काहीतरी चमचमीत खावं वाटत होतं. फ्रीज उघडलं आणि फ्रीजमध्ये केळी होती. म्हटलं केळी खाऊन कंटाळा आला होता, म्हणजे काय करावं केळीचं बरं, केळी वाया न जाऊ नये म्हणून केळीचं काहीतरी नवीन पदार्थ बनवावं. तर तोच आज एक पदार्थ मी वेगळा आपल्यासाठी घेऊन आलेला आहे, तो म्हणजे केळाचे भजी. नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर आज आपण केळ्याची भजी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. साहित्य बघूया. तर इथे 2 केळी घ्यायची आहे. ही जास्त पिकलेली पण नाही आणि जास्त कच्ची पण घ्यायची नाही, अशी घ्यायची आहे. इथे एक लिंबू, 2 हिरव्या मिरची बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, मूठभर चिरली कोथिंबीर, 1 चमचा जिरं, 1 छोटी वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा हळद, 1 वाटी दूध, चवीनुसार मीठ, 3 चमचे तांदूळाचं पीठ, 2 चमचे गरम केलेलं तेल आहे आणि इथे अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग सुरू करूया. एका भांड्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं, 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं, 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची, 1 चमचा गरम तेल टाकायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, दूध टाकून घ्यायचं आहे आणि बॅटर घट्ट बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं बनवून घ्यायचं. तर हे बघा, आपल्याला असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर तयार झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवूया. आता आपण केळाचे काप बनवून घेऊया. हे जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही असे काप करून घ्यायचे आहेत. इथे अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता ह्या लिंबाचा रस ह्या केळांच्या कापला आपण दोन्ही साईडनं लावून घ्यायचा आहे. हा लिंबाचा रस आपल्या केळीच्या कापाला दोन्ही साईडने लावून झालेला आहे. आता आपण पुढली कृती करून घेऊया. आता आपण गॅस चालू करून घ्यायचं. त्यावर कढई ठेवून आता 1 वाटी तेल टाकून तेल तापत ठेवायचं आहे. ही एक मोठी वाटी तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल गरम झालेलं आहे. आता ह्या केळाचे काप आपल्याला या बॅटरमध्ये बुडवून तळून घ्यायचं आहे. ही केळ्याची भजी आंबट गोड आहे, त्याच्यामुळे खूप मस्त लागते. गॅस मंदच ठेवायचा आहे. आपल्याला ही भजी ब्राऊन कलर तळून घ्यायची आहे. हे बघा, असा कलर यायला पाहिजे त्याला. आता आपली ही भजी तळून झालेली आहे. आता आपण याला ताटामध्ये काढून घ्यायचं. तर आपली ही कुरकुरीत आंबट गोड केळ्याची भजी बनवून तयार आहे. तुम्ही हे करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.